साताऱ्याचे आपले महाराज आहेत, माझी त्यांना नम्र विनंती आहे की ॲटलिस्ट तुम्ही तरी ही मागणी मागू नका. याचं कारण असं आहे की तुमच्या पूर्वजांनी काय केलं, त्याचा वचपा काढला, त्याच्या विरोधात लढले, काय केलं? तेव्हा ॲटलिस्ट साताऱ्याच्या महाराजांनी बोलू नये अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे. कारण का ते ज्यावेळेस म्हणतात की ही मजर उचवा, त्यावेळेस ते स्वतःच्या पूर्वजांना एका प्रकारे शिव्या घालतात असं मी त्या ठिकाणी मानतोय. त्या ह्याच्यामध्ये दुसरा जो भाग त्याच्यामधला, तुम्ही मजार उचलून फेकून दिलीत, पण औरंगजेबचं 56 वर्षाचं राज्य आहे, त्याचं काय करणार? तो इतिहास तर तुम्ही मिटू शकणार नाही. त्याच्यामुळे तुम्ही मिळवताय काय? तुम्ही सिम्बॉलिकली सुद्धा तुम्ही काही मिळवत नाही आहात आणि कॉन्क्रिटायझेशनमध्ये तुम्ही काही मिळवत नाही आहात. फक्त लोकांना मूर्ख बनवण्याचं कामकाज चाललंय तेवढंच आहे. बरं, कोणीतरी असणारा, आता माझं म्हणणं असं आहे की मी एकाला कोणाला तरी सांगणार आहे की शिवाजी महाराजांच्या विरोधामध्ये औरंगजेबकडून जेवढे जनरल चालले लढण्यासाठी, आणि ते प्रत्यक्षात अकबर एकदाच त्यांच्याबरोबर लढाईमध्ये उतरला होता आणि त्याच्या जेव्हा लक्षात आलं होतं की हा आपल्यापेक्षा शेर आहे, त्या औरंगजेब कधीच उतरला नाही डायरेक्ट लढाईमध्ये. त्यांनी नेहमी जनरल्सला पाठवते. कोण कोण जनरल्स आहेत ते मी हे करतो ना, नावच एकाला सांगतो की सगळ्या लढाया काढ, त्याचे जनरल्स कोण कोण आहेत ती सगळी असणार माहिती लिहा. हा प्रश्न एकदा मोक्ष मोक्ष लावून मोकळा होऊन जाऊ दे.